नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला वडापावच्या दोन प्रकारच्या चटण्या बनवून दाखवते. आता इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक काप करून घेतले. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, लसणाच्या पाकळ्या थोड्या जाड आहेत म्हणून थोड्याशा कमी घेतल्या मी. आणि वाळलेली सुकी मिरची आहे, तिखटाप्रमाणे ठेवा इथे. आता पॅनमध्ये मिरच्या भाजून घ्यायच्या, जास्त करपून घ्यायच्या नाही, हलक्या हातावर हे भाजून घ्यायच्या मिरच्या. आणि पंधरा ते वीस सेकंदच भाजून घ्यायच्या मिरच्या. आता हे काढून घेते मी. त्यानंतर लसण, लसण पण एखादा मिनिटभर भाजून घेते. लसण झालेलं आहे, हलकेसे असे डाग आलेत लसणावर, इथपर्यंतच असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर खोबरं, खोबरं फक्त सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं, करपून घ्यायचं नाही. खोबरं आपलं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेते. आणि हे साहित्य पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरला फिरून घ्यायचं, गरम असताना फिरवायचं नाही. आता हे थंड झालेलं आहे साहित्य. आता मिरच्या फिरून घेते मिक्सरला अगोदर. मीठ वगैरे टाकायचं नाही आताच. मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता त्यानंतर खोबरं, खोबरं फिरून घेते मी. आता या ठिकाणी खोबरं फिरून घेतलेलं आहे. आता शेवटी लसण आणि मीठ फिरून घ्यायचं मिक्सरला, शेवटी टाकले आहे मी. इथे मिक्सरला फिरून घेतलेली आहे चटणी आणि जास्त बारीक करून घ्यायची नाही, थोडी जाडच असू द्या. जवळून दाखवते मी. आता हा प्रकार झालेला आहे. आता दुसरा दाखवते मी. आता या ठिकाणी हिरवी चटणी बनवते. स्वच्छ धुवून मी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन ते तीन मुठी, आणि दोन मुठी असा पुदिना घ्यायचा आहे, ते पण स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. चार ते पाच हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, मीठ आहे चवीप्रमाणे. आता या ठिकाणी दोन लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे, टाकून द्यायचा यामध्ये. आणि यानंतर टाकते बर्फाचे तुकडे दोन. आता मिक्सरला पेस्ट करून घेते बारीक. मिक्सरला चटणी फिरून घेतलेली आहे, बारीक पेस्ट करून घ्या. जवळून दाखवते मी, हे बघा. आणि मिक्सरला फिरवताना थोडासा पाण्याचा वापर करा, बर्फ टाकला होता, मिक्सरला फिरवताना पाणी होतेच त्यामध्ये, अशा प्रकारे. आणि जेवढी कोथिंबीर घेतली तेवढाच पुदिना पण वापरू शकता तुम्ही. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. इथे चटणी आम्ही एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, जवळून दाखवते किती मस्त दिसतात. नक्कीच आवडली असेल वडापाव चटणी आजची. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.